शेतकरी बंधू नमस्कार. जे के रोपवाटिका पलूस या रोपवाटिकेच्या माध्यमातून जे बियाणे प्लॉट केले जातात, वर्षाला आपण टिश्यू कल्चरची रोपं कोईमतूर या संशोधन केंद्रामधून आणतो व त्याचं आपण तिसऱ्या स्टेजचं बियाणं शेतकऱ्यांना देतो. तर ते बियाणं कसं आहे, काय वेळ आहे, ते शेतकरी खास किमान 70 किलोमीटरवरून खास बियाणं बघण्यासाठी इथेवर आले. तर त्यांचं मनोगत आपण जाणून घेऊया की त्यांना बियाणं कसं वाटलं, काय परिस्थितीत बियाणं आहे आणि त्याचा कसा पोत वगैरे आहे. सर नमस्ते.
नमस्कार.
आपलं नाव?
माझं नाव DG Burungle.
Burungle. Okay, गाव?
आटपाडी.
आटपाडी. ठीक आहे. बुरुंगले साहेब आटपाडीहून आलेत पलूसला खास बियाणे प्लॉट बघायसाठी. तर त्यांच्या शब्दामध्ये आपण ऐकून घेऊ की कसं वाटलं त्यांना बियाणं.
नर्सरीला भेट देऊन माळीसाहेबांचा अतिशय आनंद झाला आणि तिने टिश्यू कल्चरची रोपं कोइंबतूरवरून आणलेली आहेत, ते पण बघितली. ते आणून स्वतः प्लॉट तयार करतात आणि त्यांची ही ऊसाची तयार केलेल्या प्लॉटची जाडी किंवा स्वतः ऊस तयार करून पुन्हा त्याचं बियाणं तयार करतात ते, त्यामुळं ते अतिशय चांगलं वाटलं. शेतकऱ्यांसाठी ते लाभदायक आहे.
बर, ऊसाचा वाड्याचा पोत कसा वाटला, काळुकी कशी आहे?
ऊस, पानाची जाडी, लांबी, अरुंदी अतिशय चांगली आहे. 4 बोट आहे. पुन्हा कांडी
आणि जाडी,
जाडी, पेरा खूप छान आहे. आणि याच्यापासून तयार केलेलं बियाणं अतिशय चांगलं येईल असं आमची अपेक्षा आहे. आणि प्रत्यक्ष मग म्हटलं त्यांच्या प्लॉटवर जाऊन बघावं आपण की काय नेमकी परिस्थिती काय असते नर्सरीत.
बरोबर. नाही, अगदी शेतकरी असा जोपर्यंत अपडेट होत नाही तोपर्यंत शेतकरी पुढं अपडेट होत नाही.
हां, हो. आता यांची लागण्यापासून यांना 7.5 8.5 महिने झालेले आहेत यांचं मत आहे.
8.5 महिन्याचा प्लॉट आहे.
हां, तर असा लागणीला प्लॉट असावा नर्सरीसाठी अशी अपेक्षा म्हणजे सायन्सची सुद्धा आहे ऊसाच्या, त्याच्यामुळं बरं वाटलं, छान आहे.
येस येस, अगदी अगदी. हो हो हो, ठीक.
आणि आम्हाला माहिती दिली यांनी, माळी साहेबांनी अतिशय मोलाचं मार्गदर्शन केलेलं आहे, त्याच्याबद्दल त्यांचा आभारी आहे आम्ही. त्यांनी वेळ दिला, वेळेत वेळ काढून प्लॉटवर आणलं, दाखवलं.
नाही, हे तर माझं कामच आहे.
हां,
दररोज मी जे कष्ट घेतोय हे दाखवणं माझं कामच आहे. ह्यातून तुमचा ऊस चांगला व्हावा हीच माझी अपेक्षा आहे.
नाही, तुमच्या व्यवसायातून तुम्ही वेळ दिला हे फार महत्त्वाचं आहे.
अगदी अगदी देणार की. मी शेतकरीच आहे आणि शेतकऱ्याने शेतकऱ्यासाठी वेळ हा दिलाच पाहिजे.
कारण हल्ली काय झालं, हां, हल्ली उद्योग करणाऱ्या माणसाला वेळ फार अपुरा असतोय, त्याच्यामुळं इतक्या लांब आल्यासारखं कसं आहे, बघायला मिळाला प्लॉट, नर्सरीत बघायला मिळालं, प्रत्यक्ष दर्शन तरी अतिशय छान वाटते.
बस. छान, ओके.
त्याच्यामुळं त्यांचा आभारी आहे आम्ही वेळ दिल्याबद्दल.
Yes sir.
बघूया.
शेतकरी मित्रांनो, जर तुम्हाला काय रोपं हवे असतील तर स्क्रीनवरती नंबर दिलेला, त्या नंबरवरती बुकिंग करू शकताय. आणि जर प्लॉटला भेट देणार असाल तर कधीही 12 महिने आमच्याकडे बियाणे प्लॉट उपलब्ध आहेत बघायला, कधीही येऊ शकताय. धन्यवाद मित्रांनो, धन्यवाद.
नमस्कार. नमस्कार.